म्हणून.
ड्युटीचं पास म्हणण्यापेक्षा तिला म्हणायला होतं सॅनिटायझर कमी करा.
कोण?
तिच्या नवऱ्या सॅनिटायझर कमी करायचं.
काय माहिती बाई. हो, असू शकते इथेच.
आहे इकडे.
हेच आहे वाटतं.
अरे हेच काय मंदिर आहे, इकडे पार्किंगच लावायचे आपण.
पार्किंग लिहून आहे ना तिथं.
इकडेच पार्किंग लावायचे.
चला उतरा तुम्ही.
चला, आम्ही उतरायचं इथेच.
हो, तुम्ही बाहेर उतरा.
हो, चला उतरा. हाय एव्हरीवन, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आलो आहे आम्ही भोजाजी महाराज आजनसरा. हे इथे बोर्ड दिसत आहे ना, आणि इकडचे लोक माहिती आहे खूप मानतात भोजाजी महाराजांना. सो माझ्या एका फ्रेंडचं जेवण होतं आज इथं पुरणपोळीचं, जे तिने कबूललं होतं आणि तिच्या निमित्तानं मलासुद्धा ह्या आजनसरा बघायला मिळाला. खूप वर्षापासून ना मी नाव ऐकत होती भोजाजी महाराजाच्या इथं पुरणपोळी असते, छान असते सगळं, पण आज पहिल्यांदा योग आला की मला बघायला मिळालं. हे आतमधला मंदिराचा परिसर आहे आणि खूप मोठं मंदिर आहे. मंदिर आतमधून खूप मोठं नाही, पण बाहेरचा परिसर, हे नाव दिसतंय ना भोजाजी महाराज, आतमध्ये भोजाजी महाराज आहे, त्यांचं मेन मंदिर आहे. बाहेरचा इतका छान, इतका मोठा परिसर आणि इतके सारे स्वयंपाक होते ना तिथे, खूप गर्दी होती आणि मी तर फर्स्ट टाईम गेली. तुम्हाला पण हा व्हिडिओ नक्की आवडेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आणि हे आम्ही ना सगळ्यात पहिले आतमध्ये गेल्यानंतर चप्पल स्टँड शोधत होतो, कारण सगळ्यांनी बाहेर चप्पल लावल्या होत्या आणि जे स्वयंसेवक होते ना ते सगळे बाहेर चप्पल फेकून देत होते नालीतनी, कारण सगळ्यांनी मधातच चप्पल लावल्या होत्या. सो आम्ही म्हटलं आपण चप्पल स्टँडमध्ये लावू चप्पल. सो आम्ही शोधत शोधत चप्पल स्टँडपर्यंत पोहोचलो. एवढं चप्पल स्टँड दिलं आहे.
म्हणून ते नालीमध्ये टाकत आहे.
पण कोणीच नाही. हो ना.
चप्पल स्टँडचा फोटो काढताय का?
हो,
घे काढून.
मनोहर भाऊजीला घे ग.
हे घ्यायला हो घेतलं ना. हे काय ते रथ काढत असते वाटते याच्यात, हे ना?
अगं, प्रसाद वगैरे काय?
रथ असते वाटते याच्यात. बाहेर थोडासा मंदिर बाहेरचा परिसर बघून घ्या. इथे छोटे छोटे मंदिर होते.
नंतर माझ्या फ्रेंडने घेतली पूजेची थाली. सो आम्ही पूजा करायला आतमध्ये गेलो. आतमध्ये ना लाईन होती, खूप लंबी लाईन होती. सो लाईनमध्ये आम्ही लागलो. आतमध्ये मोबाईल अलाव नव्हता. सो त्यांनी मला सांगितलं, तुम्ही तुमचा कॅमेरा बंद करा. सो मी मोबाईल पर्समध्ये ठेवला आणि थोडंसं झूम करून हे दाखवत आहे. आतमधला गाभारा आहे मंदिराचा आणि इथे CCTV लावून होत्या आणि इथे पंकजा पूजा करत आहे. पूजा करून झाल्यानंतर पंकजांनी नारळ दिलं भाऊजीकडे. सो त्यांनी नारळ फोडलं आणि आम्ही लेकरं मस्ती करत होते, इथे खेळत होते.
नारळचं तिकडे आहे का?
विहीर आहे, विहिरीवर असं झाकण ठेवून आहे, तिथेच अगरबत्ती वगैरे लावत होते सगळ्या बायका. आणि नारळ फोडल्यानंतर आम्ही थोडं प्रसाद वगैरे घेतला, फोटोज काढले. बाजूचा परिसर आहे हा आणि इथे बहुतेक आधी लाईन लागायच्या होत्या वाटते, पण तिथे नव्हती आज लाईन लागायची. आणि बाहेर खूप मोठी जागा आहे, तिथे छोटंसं हॉस्पिटलसारखं होतं. तिथे दोन नर्स डॉक्टर होते आणि ते ब्लड डोनेट करत होते लोक तिथे. आणि इकडे जेवणाची व्यवस्था होती. सो इकडे थोडंसं पेंडॉल, असं पेंडॉलसारखं टाकून होतं. लोक तिथं आराम करत होते, बसत होते. आणि फायनली इथे जिथे स्वयंपाक असतो ना, जेवण वगैरे, तिथे आम्ही पोहोचलो. ही आहे नीता, माझी फ्रेंड, आणि तिचे इथं जेवण चालू होतं. ती म्हणाली, आता तुम्हाला किती उशीर झाला, मला 3 वाजले होते पोहोचायला. आणि ही सातवी पंगत होती. ही पूर्ण तिची मंडळी नाही आहे. हे दोन लेअर आहे ना, 4 नंबरचा बॉक्स तिचा होता. आणि इतके छान असं पुरण होतं. आणि चुलीवर इथे सगळ्यात महत्त्वाचं, गॅस लावत नाही, स्फोट होण्याची भीती असते, कारण खूप सारा स्वयंपाक असतो इथे. आणि चुलीवर स्वयंपाक होता. आणि हे एवढूशा जागेत नाही सगळे पाहुणे, खूप सारे लोक होते, एवढ्या लोकांचं जेवण झालं आणि तिने वाळणं केले. आम्ही सुद्धा वाळणं करायला गेलो तिथं, पण असं ॲडजस्ट करायला जागा नव्हती, कारण तिचे 2-3 पाहुणे, तिच्या बहिणीची मुली वगैरे सगळ्या होते स्वयंपाक करायला, वाळणं करायला. सो त्यांनीच केलं. आम्हाला म्हणे थोडंसं थांबा, तुम्ही पण बसून घ्या, कारण खूप लोक झाले होते जेवण करून. आणि बघा इतका छान एवढ्या लोकांचा स्वयंपाक ह्या बायका कशा करतात चुलीवर, इतका मोठा पुरण आणि मोठ्या मोठ्या पुरणाच्या पोळ्या करतात. बघा ही बाई किती छान उलटते ना पोळी, आपल्याला तर चटका लागायची भीती वाटते, पण यांनी मस्त स्वयंपाक केला आणि पुरणपोळी पण खूप टेस्टी आणि खूप छान होती. Thank you so much Neeta. आणि कारण तिच्यामुळे आम्हाला हे खूप ऐकलेलं ठिकाण होतं, जे पहिल्यांदा बघायला मिळालं, एक्सपिरियन्स करायला मिळालं आणि स्वयंपाक पण एकदम छान होता. सो
नको, कशाला पाहिजे? तुला काय घ्यायचं?